नमस्कार. आजचे panchang या भागात मंगळवार नऊ जुलै वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. विनायक चतुर्थी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माऊली म्हणतात, मनात माणुसकी असली की परमेश्वर सुद्धा तेथे वास करतो. गण गण गणात बोते. संत श्री गजानन महाराज शेगाव. राष्ट्रभक्त विद्यार्थ्याच्या हक्काची सर्वात मोठी संघटना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद स्थापना दिनाच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. panchang, वारतिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे panchang बघूया. दिनांक नऊ जुलै वीसशे चोवीस, दिन मंगळवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी तर सूर्यास्त सात वाजून वीस मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री दहा वाजून चार मिनिटांनी. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी तृतीया सकाळी सहा वाजून आठ मिनिटापर्यंत, त्यानंतर चतुर्थी तिथी सुरू होईल. नक्षत्र आश्लेषा सकाळी सात वाजून बावन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर मघा नक्षत्र सुरू होईल. योग सिद्धी जुलै दहा जुलैपर्यंत सकाळी दोन वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत, करण गर सकाळी सहा वाजून आठ मिनिटापर्यंत, त्यानंतर मणीज सकाळी सहा संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटापर्यंत राहील, त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्र राशी ही कर्क सकाळी सात वाजून बावन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर सिंह चंद्र राशी सुरू होईल. सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंत हा शुभ समय. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून दहा मिनिटापर्यंत. शुभ समय विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त रात्री सात वाजून एकोणीस मिनिटापासून ते सात वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की घरात केरकचरा काढू नये व तसेच जेवण घेण्यास वर्ज्य असतं. अशुभ समय राहुकाल संध्याकाळी चार वाजून दोन मिनिटापासून ते पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. कोणते महत्वाचे कार्य या काळात हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येणार. कुलिक काल दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून तेवीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटापासून ते अकरा वाजून पाच मिनिटापर्यंत. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जावयास वर्ज्य, गेल्यास कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझे साप्ताहिक राशी भविष्य या आठवड्याचे मी प्रदर्शित केले आहे, तर ते आपण बघावे, त्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल.